आज आहे गणेश विसर्जन आणि गणेश विसर्जनाच्या निमित्तानं गोरेगाव येथे मिरवणुकीमध्ये दैत्य भवानी संग्राम हा एक सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी साधारणतः 100 ते 150 वर्षाची परंपरा आहे, तेव्हापासून हा चालू आहे आणि आज सुद्धा हा कार्यक्रम आपल्याला आता बघायला मिळणार आहे. दैत्याचा वध करण्यासाठी जेव्हा अवतार घेतला होता भवानी, त्या संदर्भातला हा पौराणिक असा कार्यक्रम आहे. महिषासूर नावाचा जो दैत्य होता, महिषासुरानं मेरू पर्वतावर अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर जेव्हा ब्रह्माजी प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी महिषासुराला वरदान मागायला सांगितलं. तेव्हा वरदान मागितलं महिषासुराने की मला मृत्यू येऊ नये. पण ब्रह्माजीनं सांगितलं की मरण हे जन्मणाऱ्या कोणत्याही प्राण्याला मरण चुकत नाही, तू दुसरं काहीतरी वरदान माग. तेव्हा मग महिषासुराने दुसरं वरदान असं मागितलं की माझा मृत्यू फक्त एका स्त्रीच्या हाताने झाला पाहिजे, कोणत्याही पुरुषाच्या हाताने होऊ नये. कारण महिषासुराला असं वाटत होतं की आपण फार बलशाली आहोत आणि कोणतीही स्त्री आपल्याला मारू शकणार नाही. आणि हा जेव्हा वर दिल्याच्या नंतर मग तो उन्मत्त झाला, सर्वांना त्रास देऊ लागला आणि त्रास दिल्याच्या नंतर सर्व देव एकत्र झाले आणि विष्णूजीकडे गेले आणि त्यांना सांगितलं की हा दैत्य फार उन्मत्त झालेला आहे, याचा वध करायचा तर वध करायचा तर फक्त स्त्रीच्या हाताने होणार आहे. तेव्हा विष्णूंनी अशी कल्पना मांडली की आपल्या सर्व देवांचा जो अंश आहे तो अंशातून एक आपण स्त्री निर्माण करू आणि तिच्या हातानं या महिषासुराचा वध करू. तेव्हा मग ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इतर देवाच्या अंशामधून त्या देवीचा अवतार त्या अंशामधून निर्माण झाला. तिला 18 हात होते, श्वेतवर्ण होता आणि ओठ लाल होते आणि डोळ्यात अंगार होता, अशी मूर्ती तयार झाली. आणि मग त्या त्या देवीनं या महिषासुराचा वध केला. अशी ही संपूर्ण पौराणिक कथा आहे आणि त्या पौराणिक कथेच्या आधारावर गोरेगावमध्ये साधारणतः 150 वर्षापासूनची ही परंपरा आहे. दैत्य आणि देवी यांचा संग्राम जो आहे तो पाहतात. अतिशय बघण्यासारखा हा पूर्ण देखावा असतो. नंतर संपूर्ण गावातून आणि परिसरातून अनेक लोक या ठिकाणी हा कार्यक्रम पाहण्यासाठी येतात. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हा जर व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. एवढंच आपल्याला करायचंय. धन्यवाद. भवानी माता की.
दैत्य भवानी रणसंग्राम कार्यक्रमाची सुरुवात आता या गोरेगाव येथील खिल्लारी हनुमान मंदिरापासून होणार आहे. हा धार्मिक आणि पारंपरिक कार्यक्रम पाहण्यासाठी महिला आणि मुलांची फार मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. अगदी मंदिराच्या वरच्या मजल्यावर सुद्धा आपल्याला बघणारे भक्त दिसत आहेत.
अरुण पाटील मुद्दाम हिंगोलीहून हा कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत आणि अतिशय बघण्यासारखा हा कार्यक्रम असतो.
मशालीच्या उजेडात हा संपूर्ण कार्यक्रम असतो आणि अगोदरच लाल रंगाने माखलेली भवानी अधिकच आक्रमक दिसते. असा हा कार्यक्रम आणि कार्यक्रमासाठी जमलेली सर्व गर्दी बघा.
गोरेगाव येथे असलेला दैत्य भवानी रणसंग्राम हा आज गणपतीच्या निमित्ताने संपूर्ण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतो, तो चालू आहे. गावातील सर्व आबाल वृद्ध या ठिकाणी हा कार्यक्रम पाहण्यासाठी येतात.
जशी जशी मिरवणूक पुढे सरकेल तसे तसे त्यामागे सजवलेल्या वाहनामध्ये गणपतीच्या मूर्तीसुद्धा मिरवणुकी विसर्जनाच्या दृष्टीनं प्रस्थान करतात. गावातील मुख्य मार्गावरून प्रवास करत आता मिरवणूक आलेले कावरखे हनुमान मंदिराच्या समोर. आता थोड्याच वेळात या मंदिरासमोर मिरवणूक येणार आहे आणि या ठिकाणी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक दैत्य भवानी रणसंग्राम पाहण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत.
बाजार रस्त्यावर मोकळी जागा असल्याने या ठिकाणी दैत्य भवानी रणसंग्राम अधिक रंगात येतो आणि त्यामुळे या ठिकाणी महिला आणि मुले मोठ्या प्रमाणात बघण्यासाठी, हा कार्यक्रम बघण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी मिरवणूक येणार आहे. मंदिराला वेढा घालून आता या ठिकाणी दैत्य आणि भवानीचं आगमन होणार आहे.